आपल्या शेतीच्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना सुरुवात केलेली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. ज्यामध्ये शेतकऱ्यांना तार कुंपण बनव ब बसवण्यासाठी शंभर टक्के अनुदान दिले जाणार आहे. याचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या पिकांचे संरक्षण करणे, वन्य प्राण्यापासून होणारे नुकसान टाळणे आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सशक्त बनवणे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, तसेच पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढवण्यास मदत होईल. तार कुंपण योजना सरकारच्या कृषी धोरणांची एक महत्त्वपूर्ण योजना आहे किंवा भाग आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या शेताच्या आजूबाजूला मजबूत कुंपण उभारता येईल. यामध्ये वापरले जाणारे साहित्य जसे की गॅल्वनाइज वायर, खांब आणि ताण उपकरणे सरकारकडून उपलब्ध करून दिले जातील. यामुळे शेतकऱ्यांना कुंपण तयार करण्यासाठी लागणारा खर्च कमी होईल. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी एक सोपी अर्ज प्रक्रिया दिली आहे. अर्ज ऑनलाईन पोर्टलवर किंवा जवळच्या कृषी कार्यालयात सादर करता येईल. अर्जासोबत आधार कार्ड, सात बारा उतारा, शेतजमिनीचा नकाशा आणि पिकांच्या प्रकाराची माहिती आवश्यक आहे. अर्ज प्रक्रियेत अडचणी येऊ नयेत यासाठी मार्गदर्शक सुविधा देखील उपलब्ध आहेत. सरकारने योजनेसाठी भरीव निधी मंजूर केला आहे आणि त्यासाठी एक विशेष समितीही स्थापन केलेली आहे. ही समिती आपल्या अर्जाची छाननी, लाभार्थ्यांची निवड आणि अनुदान वितरण प्रक्रियेतील पारदर्शकता सुनिश्चित करेल. तार कुंपणासाठी अनुदान वितरण करताना शेतकऱ्यांच्या जमिनीच्या आकाराचा विचार केला जातो. लहान शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदान मिळेल, तर मोठ्या शेतकऱ्यांना काही प्रमाणात कमी अनुदान दिले जाऊ शकते. यामुळे गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल आणि सर्व शेतकऱ्यांना समान संधी मिळेल. तार कुंपणामुळे शेतकऱ्यांना वन्य प्राण्यापासून, भटकी जनावरे आणि अन्य अडथळ्यापासून पिकांचे संरक्षण होईल, ज्यामुळे आर्थिक नुकसान टळेल आणि उत्पन्नात वाढ होईल. योजनेसाठी सरकारने एक हेल्पलाईन क्रमांक सुरू केला आहे, जो शेतकऱ्यांना अर्ज प्रक्रियेची माहिती, अडचणी सोडवण्यासाठी मदत तसेच तक्रारी नोंदवण्याची सुविधा मिळेल. तार कुंपणांचे दुरुस्ती व देखभाल करण्यासाठी अनुदान दिले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ व श्रम वाचेल आणि तार कुंपणांची गुणवत्ता दीर्घकाळ टिकून राहील. याचा अर्ज जर तुम्हाला करायचा असेल तर जवळच्या कृषी अधिकारी कृषी केंद्रात भेट द्या किंवा कृषी केंद्राची ऑनलाईन वेबसाईट असेल, तेथे तुम्ही पाहू शकता. आणि अर्ज भरत असताना आधार कार्ड, सात बारा उतारा, शेत जमिनीचा नकाशा आणि शेतातील पिकांच्या पिकांचा प्रकार काय आहे याची माहितीही तुमच्यासोबत असायला हवी. चॅनलला शेअर करा व सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेट शेतीविषयी व शेतकऱ्यांविषयी एकदम महत्त्वाच्या न्यूज किंवा बातम्या ह्याच्यावर मी देत असतो.